सस्नेह निमंत्रण. चिरंजीव राजेंद्र, सौ विमल व श्री सोमनाथ देवराम पाटील फोडसे, कोल्हेवाडी रोड, संभाजीनगर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे कनिष्ठ चिरंजीव
आणि चि.सौ.का सुकन्या सौ सत्यभामा व श्री रामराव शंकर पाटील ढोबळे यांची नात सौ शोभा श्री संजय रामराव पाटील ढोबळे, राहणार पिंपळगाव कोंजिरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची कन्या
यांचा शुभविवाह बुधवार दिनांक 4 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता
या शुभ मुहूर्तावर करण्यात योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. हे आग्रहाचे निमंत्रण.
निमंत्रक श्री सोमनाथ देवराम पाटील फोडसे, श्री श्रीधर देवराम पाटील फोडसे, श्री रवींद्र सोमनाथ पाटील फोडसे, श्री प्रशांत सुरेश पाटील फोडसे, समस्त फोडसे पाटील परिवार व आप्तेष्ट.
साखरपुडा व हळदी समारंभ मंगळवारी दिनांक 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता विवाहस्थळी.
विवाहस्थळ ढोले पाटील लॉन्स, ऑर्चिड, राजापूर रोड, संगमनेर, तालुका संगमनेर.